मराठवाड्याच्या फुलंब्री तालुक्यातील शेवता खुर्द येथील पुरात वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह 48 तासांच्या प्रयत्नानंतर SDRFच्या टीमला शोधण्यात यश मिळालं. सोमवारी 4 वाजताच्या सुमारास वाहून गेलेल्या तरुणाचा मृतदेह बुधवारी 5 वाजेच्या सुमारास पथकाला जळगाव मेटे शिवारात मिळाला. त्यामुळे नागरिकांनी सुटकेचा श्वास सोडलाय. फुलंब्री तालुक्यात वाहणारी गिरजा नदीला संततधार पावसामुळे 2 सप्टेंबरला पूर आला. त्यात शेवता येथील तरुण वाहून गेला. सदरील घटनेविषयी अधिक माहिती अशी की रावसाहेब नाना बोडके हे शेवता बुद्रुक येथे राहतात. पोळ्याचा सण असल्यानं शेवता खुर्द येथे सकाळी नदी ओलांडून आले होते आणि वडोद बाजार येथे ते पोळ्याचं साहित्य घेण्यासाठी गेले होते. सकाळी गिरजा नदीला पूर कमी होता. सायंकाळी 4 ते 5 वाजेच्या सुमारास ते पुन्हा शेवता बुद्रुककडे येत असताना त्यांना नदीच्या पुराचा अंदाज आला नाही. त्यामध्ये ते वाहून गेले होते. अथक प्रयत्न करूनही NDRFच्या टीमला यश आलं नाही. अखेर धुळे येथील SDRF team क्रमांक 4 न 24 तासाच्या प्रयत्नानंतर 48 तासांनंतर मृतदेह सापडला. विशेष म्हणजे वडोद पोलिसांनी घटनास्थळी येण्यास बराच उशीर केल्यानं अनेकांनी नाराजी व्यक्त केली. प्रतिनिधी दादासाहेब काळे, NTV news Marathi, Phulambri, Chhatrapati Sambhajinagar.